महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा अलिबागच्या कुंडली खाडीत भरल्या शिडाच्या होळीच्या स्पर्धा स्पर्धा पाहण्यासाठी हजारो नागरिक उपस्थित ढोल ताशांच्या गजरात स्पर्धेला सुरुवात अलिबाग तालुक्यातील आग्राव इथल्या कुंडलिका खाडीत आज शिडाच्या होड्यांच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या या स्पर्धेत पन्नासहून अधिक होड्या सहभागी झाल्या आहेत शिडाच्या होड्या कालबाह्य झाल्या असल्या तरी आजही इथल्या कोळी बांधवांनी ही परंपरा गेली शंभर वर्षापासून जपली आहे आज कुंडलिका खाडीत शिडाच्या होड्यांच्या स्पर्धेचा थरार अनुभवायला हजारो नागरिकांनी गर्दी केली आहे उडीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी या स्पर्धा भरवल्या जातात अलिबाग तालुक्यातील आग्रा आणि अष्टागरातील कोळी बांधव स्पर्धेत सहभागी होतात आणि हिरकणी धन्या मल्हार या बोटीचं एक नंबर काढला आहे गेले कित्येक वर्ष आम्ही या आग्रावच्या शिड्यांच्या होड्यांची स्पर्धा जी आहे ती बघण्यासाठी म्हणून येतो त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही आनंद लुटतो इथं आम्ही प्रत्येकाच्या बोटी आहेत होळी समाजाने हा हळूहळू वर्धा आयोजित केलेल्या आहेत पण आज संपूर्ण व्यावसायिकतेने त्या होड्या बंद असतात आणि फक्त स्पर्धा इथे चालू असतात त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या होड्या इथं काढतो आणि त्या होड्यांमधनं अनेक मुलं मुली स्पर्धेच्या होळीच्या मागोमाग आणि पुढे असे अवतीभोती फिरत असतात आणि छान वाद्य वाजत असतं सगळे नाचत असतात खात असतात आणि हा स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पडतात मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्याला या शिड्यांच्या स्पर्धा हे फक्त आपल्याला केरळ राज्यामध्ये होतात असंच वाटतं पण तरी रायगड जिल्ह्यामध्ये आग्रावसारख्या या कुंडलिका खाडीमध्ये सुद्धा या स्पर्धा होतात आणि महाराष्ट्र शासनाने लक्ष देऊन या पारंपरिकतेला जपणं सुद्धा आपलं काम आहे आणि त्याप्रमाणे जपावं असं मला वाटतं आणि आ... फक्त जिल्ह्यातील लोक नाही तर मा महाराष्ट्रातील बाहेरची लोकंसुद्धा सुद्धा ह्या बोटींच्या बघायला येतात त्याप्रमाणे तितक्या दर्जेदार त्या अजून कशा होतील ह्याच्याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे पण धन्यवाद देईन की अशा स्पर्धा त्यांनी केली शंभर वर्ष जिवंत ठेवलेल्या आहेत आणि आपली परंपरा सांभाळली शंभर वर्षापासूनच्या आधीची परंपरा आहे आणि इथे या ज्या शिडाच्या मोठी ज्या स्पर्धा होतात या पारंपरिक स्पर्धा लुप्त होत चाललेल्या आहेत परंतु आग्राव ग्रामस्थांनी या स्पर्धा कायमस्वरूपी ठेवल्या आमचं कर्तव्य म्हणून आम्ही जिल्हा परिषदेच्या शेष फंडातून यांना कायमस्वरूपी या संस्थेला आपण काही स्पॉन्सर शोधून आपण दिली नाही परंतु ही स्पर्धा प्रो कबड्डी जी क्रिकेट आहे त्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये लीग स्वरूपात काहीतरी यायला पाहिजे आज तुम्ही बघितलं तर सगळे गावातले गावकरी जे आहेत ते घरदार उघडत ठेवून बोटीमध्ये येतात आणि सगळ्यात मोठा हा होळीनंतर एवढा मोठा उत्सव हा साजरा केला जातो आग्रावर ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी ही परंपरा जी लुप्त होत चाललेली ती राबून ठेवलेली आहे आणि पुढे पुढे आता जसे जशी वर्ष गेली तसं तसं याचं महत्त्व वाढलं आता सोशल मीडिया आहे सोशल मीडियाने पण त्याचा दखल घेऊन त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याला फुटेज दिलं पाहिजे की जेणेकरून त्याचपासल्या मोठ्या होतील शासनाने पण याच्याकडे लक्ष बघायला गेला पाहिजे की एम एम बी जे खातं आहे त्याचा या मोठींशी संबंध आहे त्या एम एम बीने सुद्धा ज्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली पाहिजे चांगले सेलिब्रिटी या स्पर्धेसाठी आणले पाहिजे आणि चांगल्या स्पर्धा घडायला पाहिजे असं वाटतं हे मला वाटतं बरंच मला वाटतं पन्नास साठ वर्षापूर्वीची परंपरा आहे म्हणजे जास्त असावी पण त्या आमच्या माहितीनुसार आमच्या माहितीनुसार पन्नास साठ एक वर्ष झालेले परंपरा चालू आहे आमच्या म्हणजे Uh, वयोमानाप्रमाणे जे पण काय आणि ही देवी परंपरा म्हणजे आई एकविरा देवीपासूनची परंपरा आहे आणि आई एकविरेचं हे बाहेर काळ आहे आणि मानाची पाळखी इकडनंच आग्राम कोलिवाड्यातला आपला करायला जाते इतिहास मनाच्या मानासाठी किती वेळ चालतो आणि किती बोटी असतात या साधारणपणे या शर्यतीमध्ये आठ ते दहा बुटी असतात कमीत कमी यंदाच्या वर्षी मला वाटते आठ होड्या आहेत शर्यतीसाठी आणि इतर होड्या बघितला की एक कोळी समाजाचं कसं एक मला आराध्य देऊनच समजायला फिशरमणी कम्युनिटीचं त्या भरपूर मला वाटते वीस ते तीस हजार जनता असते मला वाटते शंभर दोन तीनशे तरी बूटी असतील या या म्हणजे जस्ट लाईक म्हणजे ते देवीला एक नमस्कार किंवा गाराणं घालण्यासाठी येतात असा तो विषय आहे आता कोणाची बोट आलेली आहे आता सध्या तरी धन्या मला म्हणून शेट्टी शेट्टी परिवाराची एक बोट आता मार्गस्थ लागलेली आहे हिरकणी धन्या मल्ला हिरकणी मार्गस्थ आहे आणि मातेच्या कृपेने धन्या मल्लाचा विजय हो ही आमची सर्वांच्या होती आमच्या वतीनं सर्वांवतीनं त्यांना एक सदिच्छा देतो आणि एक विनंती करतो now and press the bell icon never miss an update